दिग्रस येथील आरोग्य संकल्प अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. 2,500वर रुग्णांनी घेतला लाभ. रुग्णांना दिलासा देण्याचा प्रयत्न पालकमंत्री संजय राठोड. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज रविवारी दिग्रस येथील दिनबाई विद्यालय येथे आरोग्य संकल्प अभियानांतर्गत पार पडलेल्या अतिविशेष उपचार व मोफत रोगनिदान, शस्त्रक्रिया, उपचार, औषधी वाटप शिबिराचा 2,500वर रुग्णांनी लाभ घेतला. विशेष बाब म्हणजे रुग्ण व त्याच्यासोबतच्या एका नातेवाईकाची येण्याजाण्याची, भोजन व राहण्याची आयोजकांतर्फे मोफत व्यवस्था करण्यात आली होती. रुग्णांचा उपचार महात्मा फुले जनआरोग्य योजनेत करण्यात येणार आहे. योजनेत न बसणाऱ्या आजारांचे उपचार आयोजकांतर्फत मोफत केले जाणार आहेत. या आरोग्य संकल्प अभियानाच्या माध्यमातून मिळणाऱ्या वैद्यकीय सेवेबाबत रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. या आरोग्य तपासणीकरता आलेल्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकरता भोजनासह पिण्यासाठी थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आरोग्य संकल्प अभियानाच्या यशस्वीतेकरता शिवसेना, युवासेना, विद्यार्थी सेना व महिला आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.